सर्वांना नमस्कार. नुकतेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सर्व शिक्षकांना टी ई टी अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा पास होणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर आपण टी ई टी या परीक्षेची तयारी करणार असाल तर परीक्षेविषयी, परीक्षेचे स्वरूप आणि परीक्षेचे अभ्यासक्रम याविषयी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. चला तर मग आपण आज आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टी ई टी अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा या परीक्षेविषयी थोडेसे जाणून घेऊया. इयत्ता पहिली ते पाचवी पेपर एक व इयत्ता सहावी ते आठवी पेपर दोनसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षणसेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. पेपर एक व दोनसाठी परीक्षेत प्रत्येकी एकशे पन्नास प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्नाला एक गुण असे एकूण एकशे पन्नास गुण असतात. प्रत्येक पेपरचा परीक्षा कालावधी हा अडीच तास म्हणजेच एकशे पन्नास मिनिटांचा आहे. म्हणजे प्रत्येक पेपरला एकशे पन्नास मिनिटं वेळ असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब जी आहे तर या परीक्षेसाठी नकारात्मक गुणांकन पद्धत नाही आहे, म्हणजे परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे. पेपर एक जो असणार आहे त्यासाठी परीक्षा पत्रिकेचा नमुना काय असणार आहे आपण ठिकाणी जाणून घेऊया. पेपर एकसाठी जे विषय असणार आहेत ते असणार आहेत बालविकास आणि शिक्षणशास्त्र यासाठी तीस गुण असणार आहेत. भाषा प्रथम जी असणार आहे त्यासाठी तीस गुण असणार आहेत. भाषा दोन जी असणार आहे यासाठी पण तीस गुण असणार आहेत. गणित तीस गुण आणि पर्यावरण अध्ययन यासाठी तीस गुण असे एकूण असे एकूण एकशे पन्नास गुण आणि एकशे पन्नास प्रश्न परीक्षेमध्ये असणार आहेत. पेपर दोनचा जो अभ्यासक्रम असणार आहे पेपर दोनसाठी पण बालविकास आणि शिक्षणशास्त्र यासाठी तीस गुण असणार आहेत. भाषा एक यासाठी तीस गुण असणार आहेत. भाषा दोन यासाठी तीस गुण असणार आहेत. गणित यासाठी तीस गुण आणि विज्ञान किंवा समाजशास्त्र यासाठी तीस गुण असणार आहेत. पेपर एक आणि पेपर दोन यांचा तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी केल्यानंतर आपल्या लक्षात येईल भाग घ एक जो आहे बालविकास आणि शिक्षणशास्त्र ह्या दोन्ही ठिकाणी कॉमन आहे. यानंतर भाषा भाषा दोन हा कॉमन भाग आहे, गणित हा कॉमन भाग आहे. फक्त पेपर एकमध्ये पर्यावरण अभ्यास हा कंपल्सरी भाग आहे आणि या ठिकाणी विज्ञान किंवा समाजशास्त्र यामध्ये दोघांपैकी एक विषय आपल्याला निवडावायचा आहे.
आता आपण बालविकास आणि शिक्षणशास्त्र याचा अभ्यासक्रम याविषयी जाणून घेऊया. यामध्ये बालकाचा विकास, प्रवृत्ती, स्वारस्य, सवयी, बुद्धिमत्ता आणि त्यांचे मूल्यांकन, व्यक्तिमत्वाचा विकास, व्यक्तिमत्वाच्या विकासावर परिणाम करणारे घटक, समायोजन, वर्तनाच्या समस्या, मानसिक आरोग्य, बालविकासाचे पद्धती आणि दृष्टिकोन, विकासात्मक कामे आणि धोकादायक घटक, विकास, वाढ आणि परिपक्वता, विकासाचे तत्व या घटकांचा समावेश होतो. तसेच विकासावर परिणाम करणारे घटक म्हणजेच जैविक, मानसिक आणि समाजशास्त्रीय घटक यांचा अभ्यास, विकासाच्या परिमाणांची आणि त्यांचे परस्पर संबंध, विकासाचे समज, व्यक्तिगत फरक, शिकण्याचे समज, शिकण्याची परिमाणे, प्रेरणा आणि टिकविणे, स्मरणशक्ती आणि विस्मरण, शिकण्याचे हस्तांतरण, शिकण्याचे संकल्पना स्वरूप, शिकण्याचे घटक वैयक्तिक आणि पर्यावरणीय, शिकण्याचे दृष्टिकोन आणि त्यांची लागू शक्यता, शैक्षणिक चिंतांचा अभ्यास, वर्गात शिकणे, विषम गटामध्ये शिकण्याचे आयोजन, शिकण्याचे आयोजन करण्याचे प्रतिमान, शिक्षणाचे नियोजन, सामान्य आणि विषय संबंधित कौशल्ये, वर्ग व्यवस्थापन, अध्यापन आणि त्यांचे संबंध, संदर्भातील शिकणारे, विविध संदर्भातील मुले याचा अर्थ विशेष गरजा असणारे मुले, शैक्षणिक पद्धतींचे समज, शिकणे, सर्वेक्षण, निरीक्षण आणि क्रियाकलाप आधारित शिक्षण आणि वैयक्तिक आणि गट शिकणे या सर्व घटकांचा समावेश जो आहे तो बालविकास आणि शिक्षणशास्त्र या अभ्यासक्रमामध्ये आहे. यानंतर दुसरा भाग जो आहे भाषा एक व भाषा दोन, अर्थात मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांचा अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे. या दोन्हीसाठी जो समान अभ्यासक्रम असणार आहे तो याप्रमाणे असेल. प्रश्न आणि प्रश्नचिन्हे, क्रियापदाचे प्रकार आणि त्यांचे रूप, वाक्यप्रयोग, आकलन, निबंधलेखन. निबंधलेखन यामध्ये बहुपर्यायी प्रश्नांचा समावेश असेल. शब्दसंग्रह, भाषाशास्त्राचे घटक, वाक्यरचना, काळ, वाक्याचे प्रकार, विभक्ती आणि लेख, तुलनापद, थेट आणि अप्रत्यक्ष भाषण, याचा यालाच आपण म्हणतो डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच, या सर्व घटकांचा समावेश भाषा एक आणि भाषा दोन या विषयांच्या अभ्यासक्रमामध्ये. अर्थात या दोन्ही विषयांचा व्याकरणाचा अभ्यास या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यानंतर पुढचा जो विषय आहे पर्यावरण. पर्यावरणाचा जो अभ्यासक्रम आहे याविषयी आपण आता माहिती मिळवूयात. पर्यावरणामध्ये आपले अन्न आणि पोषण, हवा, पाणी, पृथ्वी आणि आकाश, आपला देश, संस्कृती, आपले शरीर, माझे कुटुंब, काम आणि खेळ, वनस्पती आणि प्राणी या सर्व घटकांचा समावेश पर्यावरण या अभ्यास घटकांमध्ये होतो. यानंतर पुढचा जो अभ्यासक्रम असणार आहे तो गणितासाठी, म्हणजे गणित या विषयासाठी जो अभ्यासक्रम असणार आहे तो खालीलप्रमाणे असणार आहे. यामध्ये गणिती क्रिया, गणिती क्रिया यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार आपल्याला अचूक आणि कमी वेळात सोडत करता आला पाहिजे. म्हणजे गणिती क्रिया आपल्याला अचूक आणि कमी वेळात जलद गतीने करता आल्या पाहिजेत. दशांश, यामध्ये दशांश अपूर्णांक यांचा समावेश असेल. त्यानंतर सरासरी, एकक पद्धत, साध्या भौमितिक आकाराचे क्षेत्रफळ आणि आयतन म्हणजे भौमितिक आकारांचे क्षेत्रफळ आणि घनफळ, बीजगणित, अपूर्णांक, नफा आणि तोटा, मूल्य आणि विक्री मूल्यांच्या संकल्पना, यासोबत भूमिती, वेग आणि अंतर, मसावी व लसावी, संख्या प्रणाली, टक्केवारी, रेखीय समीकरणे, क्षेत्रमापन, बुद्धिमत्ता संख्या या सर्व घटकांचा समावेश गणित या विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये असणार आहे. यानंतर आपण विज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम पाहणार आहोत. विज्ञान या विषयांमध्ये खालील घटकांचा समावेश असेल. आम्ल, क्षार आणि मीठ, प्रकाश, वीज, चुंबकत्व यांची मूलभूत संकल्पना, पेशी ऊतक, वनस्पती आणि प्राणीजग, धातू आणि अधातू, पदार्थ, आपल्या शरीरातील विविध प्रणाली, नैसर्गिक घटना, आपले विश्व, गतीचे नियम, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्राचे मूलभूत या सर्व घटकांचा समावेश विज्ञान या विषयांच्या अभ्यासक्रमामध्ये असणार आहे. यानंतर सामाजिक शास्त्र या विषयाचा अभ्यासक्रम पाहूया. सामाजिक शास्त्राच्या संकल्पना, आशय आणि शैक्षणिक ज्ञानावर आधारित प्रश्न यांचा समावेश या घटकात होतो. प्रश्नांची काठिण्य पातळी इयत्ता सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.